ताम्रपर्णीचे गोड पाणी, दाट गर्द वनराई. ताम्रपर्णीचे गोड पाणी, दाट गर्द वनराई, गडकिल्ल्यांचे ते बुलंद दगड, तो माझा गाव चंदगड, तो माझा गाव चंदगड. सजीव जागते इथले गड, सजीव जागते इथले गड, शिवरायांच्या पदस्पर्शाने जिथे पावन असा पारगड, तो माझा गाव चंदगड, तो माझा गाव चंदगड. जिवंत इथला माणूस अजून, जिवंत इथला माणूस अजून, अहो माणसातली माणुसकी दिसते अजून तरी उघड उघड, तो माझा गाव चंदगड, तो माझा गाव चंदगड. पाठीशी उभा देव रवळनाथ, तटस्थ आमचा सदा वैजनाथ. पाठीशी उभा देव रवळनाथ, तटस्थ सदा आमचा वैजनाथ, भक्ती आणि शक्तीची इथं निराळीच सांगड, तो माझा गाव चंदगड, तो माझा गाव चंदगड. रांगडा गडी रांगडीच भाषा, रांगडा गडी रांगडीच भाषा, साऱ्यांच्याच नशिबी इथं कैक आव्हानांचे गड, तो माझा गाव चंदगड, तो माझा गाव चंदगड. सटवाईशी वाद सदा आमचा, पर्वा नसते आम्हा श्रमाची वा नसते कसलीच करी रड, तो माझा गाव चंदगड. मातीनेच घडविले आम्हा सुसंस्कृतीतला हरेक गडी, मातीनेच घडविले आम्हा सुसंस्कृतीतला हरेक गडी, आणि अभिमानाने नाव सांगतो गुरुनाथ हा चंदगडी, गुरुनाथ हा चंदगडी.